नमस्कार, स्पर्धा विश्वमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये नोंदणी व मुद्रांक शुल्क भरतीसाठी अतिशय उपयुक्त असा प्रश्नसंच घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि या अगोदरचे व्हिडिओ बघितले नसतील तर आपल्या चॅनलवरती जाऊन ते व्हिडिओसुद्धा बघून घ्यायचे आहेत. तसेच या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन नवीन अपडेट सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, संविधान दुरुस्ती करण्याची प्रक्रिया अनुच्छेद डॅशमध्ये नमूद आहे. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बघा, कलम 368 मध्ये संविधानातील दुरुस्ती करण्याची प्रक्रिया नमूद आहे. या ठिकाणी काही महत्त्वाचे पॉइंट लक्षात ठेवायचे आहेत. तर बघा, भारतीय संविधान अनुच्छेद 368 मध्ये संविधान दुरुस्ती करण्याची प्रक्रिया नमूद केलेली आहे. त्यानंतर बघा, कलम 24 मध्ये, कलम 24 हे भारतीय संविधान निवडणुकीशी संबंधित आहे, ज्यामध्ये निवडणूक आयोगाच्या स्थापनेची माहिती दिली आहे. त्यानंतर पुढील कलम बघा, कलम 374. कलम 374 हे भारतीय संविधान न्यायालयीन कामकाजाशी संबंधित आहे. त्यानंतर कलम 382. कलम 382 हे भारतीय संविधान सर्वोच्च न्यायालयातून प्राप्त न्याय निर्णयांशी संबंधित आहे. या ठिकाणी आपण चारही कलमांविषयी महत्त्वाचे असे पॉईंट लक्षात ठेवायचे आहेत. त्यानंतर पुढे बघूया प्रश्न 2 बघा, भारतात कोणत्या ठिकाणी जारवा जनजाती आढळते? हा सुद्धा प्रश्न मित्रांनो खूप महत्त्वाचा आहे की जारवा जनजाती ही कोणत्या ठिकाणी आढळते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बघा, अंदमान निकोबार बेट. अंदमान निकोबार बेट या ठिकाणी जारवा ही जनजाती आढळते. प्रश्न 3 बघा, स्वर्णसिंग कमिटीच्या शिफारसीनुसार 1976 मध्ये 42व्या घटना दुरुस्तीद्वारे डॅश या बाबीला घटनेत समाविष्ट केले आहे. तर नागरिकांची मूलभूत कर्तव्ये यांना समाविष्ट केलेले आहे. प्रश्न 4 बघा, मान्सून या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर मान्सून हे जे पुस्तक आहे हे अभय के यांचं आहे. प्रश्न 5 बघा, बँक ऑफ महाराष्ट्राचे मुख्यालय कोठे आहे? तर लक्षात ठेवा, बँक ऑफ महाराष्ट्राचे मुख्यालय हे पुणे या ठिकाणी आहे. 6 बघा, शुभ यात्रा योजना कोणत्या राज्याने सुरू केलेली योजना आहे? तर ही केरळ या राज्याने सुरू केलेली योजना आहे.
प्रश्न 7 आहे, कोणी न्यू इंडिया हे वृत्तमानपत्र चालवून क्रांतीचा पुरस्कार केला? बघा, न्यू इंडिया हे जे वृत्तमानपत्र आहे हे कोणी सुरू केलेलं आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बघा बिपिन चंद्रपाल. बिपिन चंद्रपाल याने न्यू इंडिया हे वृत्तमानपत्र चालवून क्रांतीचा पुरस्कार केलेला आहे. त्यानंतर पुढे बघूया. प्रश्न 8 आहे, नया सवेरा योजना कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे? तर नया सवेरा ही जी योजना आहे ही शिक्षणाशी निगडीत आहे. प्रश्न 9 बघा, संयुक्त राष्ट्राच्या रिपोर्टनुसार जगात कोणता देश जगात सर्वाधिक भूजलाचा उपसा करणारा देश आहे? तर भारत हा जो देश आहे हा सर्वाधिक भूजलाचा उपसा करणारा देश आहे. प्रश्न 10 बघा, भारताच्या राष्ट्रपतीला शपथ कोण देतो? तर भारताचे जे राष्ट्रपती आहेत यांना शपथ मुख्य न्यायाधीश देत असतो. लक्षात ठेवा, मुख्य न्यायाधीश हा राष्ट्रपतींना शपथ देतो. भारताचे न्यायाधीश भारताच्या राष्ट्रपतींना पदाची शपथ देतात. कलम 60 राष्ट्रपती पदाच्या शपथ किंवा प्रतिज्ञापत्राशी संबंधित आहे. जर भारताचे न्यायाधीश उपस्थित नसतील तर सर्वोच्च न्यायालयातील उपलब्ध असलेले सर्वात वरिष्ठ न्यायाधीश शपथ देऊ शकतात. हे पॉइंट तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर प्रश्न 11 बघा, नमो किसान सन्मान योजनेचे राज्यात एकूण किती लाभार्थी आहेत? बघा, नमो किसान सन्मान योजना राज्यामध्ये किती लाभार्थी आहेत? तर 86 लाख इतके लाभार्थी आहेत. लक्षात ठेवा, 86 लाख इतके लाभार्थी आहेत. त्यानंतर पुढे बघूया प्रश्न 12 बघा, मिशिगन सरोवर डॅश या देशात स्थित आहे. तर मिशिगन सरोवर हे अमेरिका या देशात स्थित आहे. प्रश्न 13 बघा, दरवर्षी संयुक्त राष्ट्र दिवस कधी साजरा केला जातो? तर 24 ऑक्टोबर या दिवशी बघा संयुक्त राष्ट्र दिवस हा साजरा केला जातो. प्रश्न 14 बघा, राष्ट्रीय जैव इंधन धोरणाची अंमलबजावणी करणारे देशातील पहिले राज्य कोणते? बघा, राष्ट्रीय जैव इंधन धोरणाची अंमलबजावणी करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल बघा राजस्थान. राजस्थान हे पहिले राज्य आहे. प्रश्न 15 बघा, कोणत्या दोन नद्यांच्या एकत्रित प्रवाहास गंगा नदी म्हणून ओळखले जाते? बघा, कोणत्या दोन नद्या आहे त्यांच्या एकत्रित प्रवाहास गंगा नदी असे म्हटले जाते? तर भगीरथा आणि अलकनंदा ह्या दोन नद्यांच्या एकत्रित प्रवाहास गंगा नदी म्हणून ओळखले जाते.
प्रश्न 16 बघा, ओखा हे बंदर डॅश या राज्यात आहे. तर ओखा हे जे बंदर आहे हे बंदर गुजरात या राज्यामध्ये आहे. प्रश्न 17 बघा, सर्वात जास्त सोन्याच्या खाणी कोणत्या राज्यात आहेत? तर लक्षात ठेवा, सर्वाधिक सोन्याच्या खाणी ह्या कर्नाटक या राज्यामध्ये आहेत. प्रश्न 18 बघा, संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना कधी झाली? तर संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना ही 1956 ला झालेली आहे. ऑप्शन क्रमांक 3 बघा योग्य उत्तर होईल. प्रश्न 19 बघा, महाराष्ट्रातील पहिला सिमेंट व पोलाद प्रकल्प कोठे सुरू झाला? तर महाराष्ट्रामध्ये पहिला सिमेंट आणि पोलाद प्रकल्प हा चंद्रपूर या ठिकाणी सुरू झाला. प्रश्न 20 आहे, भारतातील पहिले आकाशवाणी केंद्र 1927 साली कोठे सुरू झाले? तर बघा, भारतामध्ये पहिले आकाशवाणी केंद्र हे मुंबई या ठिकाणी सुरू झाले आणि ते कधी सुरू झाले तर 1927 साली सुरू झालेले आहे. प्रश्न 21 बघा, जगातील पहिला एड्सचा रोगी कोणत्या देशात सापडला? तर पहिला एड्सचा रोगी हा दक्षिण आफ्रिकेमध्ये सापडला होता. मित्रांनो बघा, या ठिकाणी आपण खूप महत्त्वाचे प्रश्न घेत आहोत, त्यामुळे तुम्हाला या व्हिडिओला एक लाईक आणि एक कमेंट नक्कीच करायची आहे. चला तर पुढे बघूया. प्रश्न 22 बघा, गृहमंत्री अमित शहा यांनी कोणत्या राज्यात सरकारी आंदोलनाला प्रोत्साहन देण्यासाठी डिजिटल पोर्टल सुरू केले? बघा, डिजिटल पोर्टल सुरू केले आहे तर महाराष्ट्रामध्ये सुरू केलेले आहे. प्रश्न 23 बघा, वाळवंटी प्रदेशातील मुख्य पीक डॅश आहे. बघा, वाळवंटी प्रदेशामध्ये कोणते मुख्य पीक आहे? तर त्या ठिकाणी खजूर हे मुख्य पीक आहे. प्रश्न 24 बघा, पॅरा आशियाई क्रीडा स्पर्धेत शीतल देवी आणि राकेश कुमार यांनी कोणत्या खेळात सुवर्ण पदक जिंकले आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न होईल मित्रांनो. तर बघा, त्यांनी तिरंदाजी या खेळामध्ये सुवर्ण पदक जिंकलेले आहे. प्रश्न 25 बघा, बाबा महाराज सातारकर यांचे मूळ नाव काय होते? तर बाबा महाराज सातारकर यांचे मूळ नाव नीलकंठ ज्ञानेश्वर गोरे होते. प्रश्न 26 बघा, विद्युत दाबाचे एकक काय? तर विद्युत दाबाचे एकक व्होल्ट आहे.
प्रश्न 27 बघा, चंद्र व सूर्य यांच्या दरम्यान पृथ्वी आल्यास डॅश हे ग्रहण होते. तर बघा, चंद्र आणि सूर्य यांच्या दरम्यान जेव्हा पृथ्वी येते त्यावेळेस चंद्रग्रहण होते. प्रश्न 28 बघा, खालीलपैकी कोणते पीक खरीपाचे नाही? तर मोहरी हे जे पीक आहे हे खरीपाचे पीक नाही. मग भात, कापूस आणि ज्वारी हे तिन्ही पिके खरीपाची आहेत. त्यानंतर पुढे बघूया. प्रश्न 29 बघा, जागतिक व्यापार संघटनेतील सदस्य देशांची एकूण संख्या किती आहे? तर बघा, त्यामध्ये एकूण 164 इतके सदस्य आहेत. प्रश्न 30 बघा, पुरोगामी या शब्दाचा अर्थ काय? तर बघा, पुरोगामी हा जो शब्द आहे या शब्दाचा अर्थ आहे सुधारणावादी. प्रश्न 31 बघा, कोणत्या राज्याच्या अंतर्गत जल्लीकट्टू 2023 महोत्सव आयोजित केला गेला? तर तामिळनाडू या राज्याअंतर्गत जल्लीकट्टू 2023 महोत्सव हा साजरा केला गेला. प्रश्न 32 बघा, भारतीय द्वीपकल्पाचे दक्षिण टोक कोणते? तर कन्याकुमारी हे भारतीय द्वीपकल्पाचे दक्षिण टोक आहे. प्रश्न 33 बघा, एक्झाम वॉरियर हे पुस्तकाचे लेखक कोण आहेत? बघा, एक्झाम वॉरियर हे जे पुस्तक आहे या पुस्तकाचे लेखक नरेंद्र मोदी हे आहेत. प्रश्न 34 बघा, क्रिकेट आशिया कप 2023 चे विजेतेपद कोणत्या संघाने जिंकले? तर भारताने हे बघा 2023 चे क्रिकेट आशिया कप जिंकलेले आहे. प्रश्न 35 बघा, सर्वात जास्त लोकसंख्या असलेला केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? तर बघा, सर्वाधिक लोकसंख्या असलेला जो केंद्रशासित प्रदेश आहे तो म्हणजे दिल्ली आहे. दिल्ली या ठिकाणी सर्वाधिक लोकसंख्या आहे. मित्रांनो बघा, या जर व्हिडिओचं तुम्हाला PDF download करायची असेल तर आपलं स्पर्धा विश्व नावाने Telegram चॅनल आहे. त्याचबरोबर आपण ही PDF आपल्या व्हॉट्सअप चॅनलला सुद्धा टाकत असतो. Telegram आणि व्हॉट्सअप चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन डाउनलोड करता येईल. चला तर पुढे बघूया. प्रश्न 36 बघा, ई लर्निंग म्हणजे काय? तर संगणक व इंटरनेटच्या माध्यमातून अध्ययन करणे म्हणजेच ई लर्निंग होय. लक्षात ठेवा, संगणक आणि इंटरनेटच्या माध्यमातून जे अध्ययन करतो त्यालाच ई लर्निंग असे म्हटले जाते. प्रश्न 37 बघा, खालीलपैकी कोणती नदी कर्नाटक आणि तामिळनाडू या दोन राज्यात वाहते? तर या दोन राज्यामध्ये बघा कावेरी ही नदी वाहते. ही कर्नाटक आणि तामिळनाडू या दोन्ही राज्यांमधून वाहते.
प्रश्न 38 बघा, शेती क्षेत्रातील अखंड 24 तास वीज पुरवठा करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर तेलंगणा हे राज्य बघा शेती क्षेत्रामध्ये अखंड 24 तास वीज पुरवठा करणारे भारतातील पहिले राज्य आहे. प्रश्न 39 बघा, जागतिक पोलिओ दिवस कधी साजरा केला जातो? 24 ऑक्टोबर या दिवशी बघा जागतिक पोलिओ दिवस साजरा केला जातो. प्रश्न 40 बघा, सर्वसामान्य प्रौढ व्यक्तीच्या हृदयाच्या ठोके दर मिनिटाला किती पडतात? तर सर्वसामान्य प्रौढ व्यक्ती याच्या हृदयाचे ठोके दर मिनिटाला 72 इतके पडतात. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्रात मुद्रांक शुल्क विभागाचे मुख्यालय कोठे आहे? ऑप्शन बघा, पुणे, मुंबई, ठाणे की बीड. हा जो प्रश्न आहे मित्रांनो, हा प्रश्न आपण मागील व्हिडिओमध्ये घेतला होता आणि या ठिकाणी तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. अशा प्रकारे या ठिकाणी आपण खूप महत्त्वाचे प्रश्न कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक कमेंट नक्कीच करायचा आहे. चला तर इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.